नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरणचे 25 प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. योग्य विग्रह करा. हर्षोल्लास. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, हर्ष आणि उल्हास. गायीची शिंग गाईला भारी नसतात ही म्हण कोणत्या प्रसंगी वापरली जाईल? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, स्वतःच्या मुलाचं ओझं वाटत नाही हे सांगताना. पुढील वाक्याचा प्रकार ओळखा. किती आतून हसतात ती. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, उदारार्थी. पुढील वाक्यप्रचारासाठी कोणत्या वाक्यातला उपयोग बरोबर आहे? मायेची पाखर घालणे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, सिंधुताईंनी अनाथ मुलावर मायेची पाखर घातली. विरुद्धार्थी शब्द द्या. पुरेशी. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, अपुरी. पुढील वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. डोळा लागणे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, झोपणे. समानार्थी शब्दाची जोडी जुळवा. दार. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, कवाड. वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. खांद्यावर उभे राहणे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, जीवनात पुढे जाण्यासाठी एखाद्याची मदत घेणे. लेखक आनंद यादवानी कोणते पुस्तक लिहिले आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, गोतावळा. प्रयोग ओळखा. मी त्याला भेटून सारी दंतकथा सांगितली. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, कर्मणी. समास ओळखा. डोंगर माथा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, षष्ठी तत्पुरुष. प्रयोग ओळखा. तोलोलिंग पहाडीवरून वाहणाऱ्या वाऱ्याच्या झुळुकेने जणू हळूच म्हटले तथास्तु. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, भावे.
महर्षी विठ्ठल रामजी शिंदे जीवन व कार्य हा ग्रंथ कोणाचा आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, गो मा पवार. शब्दाचा अर्थ सांगा. आळी. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, गल्ली. विद्यार्थ्यांनी वर्गात शांतता राखावी या वाक्याचे आज्ञार्थी वाक्य कोणते आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, विद्यार्थ्यांनो वर्गात शांतता राखा. शब्दाचा अर्थ सांगा. मागमूस. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, पत्ता. विरुद्धार्थी शब्द द्या. बेचव. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, चविष्ट. जनसंमर्द या शब्दाचा अर्थ काय? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, जनसागर. निर्दोष या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, दोषवान. घोडे मारणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, नुकसान करणे. खिन्न या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, प्रसन्न. पुढील वाक्यात गाळलेल्या जागी सर्वात योग्य शब्द ओळखा. पक्ष्यांचा थवा जमिनीवरून आकाशात. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, झेपावला. लोकशाहीर विठ्ठल उमप यांच्या आत्मचरित्राचे नाव काय? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, फू बाई फू. विनम्र या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. या प्रश्नाचा आन्सर तुम्ही मला कमेंट करायचा आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.